विचारातून आपलं एकामेकीचं प्रेम या ठिकाणी वाढत असतं.
असं जरा पाया पडूस तर तिथं जरा पाया पडूस तर इकडे ये का?
खरं तर गोविंदबाबा दिंडीचे अध्यक्ष शिवाजी महाराज असतील, उपाध्यक्ष दिगंबर दिगंबर मुकावणे महाराज असतील, एकनाथ दोन एकनाथ महाराज असतील, म्हणजे अनेक सर्व मंडळी या ठिकाणी, विशेष करून आप्पा अर्थ सासू शिंदे आणि त्या दिंडीतील सर्व पोरांनी रथाचा विषय या ठिकाणी मला धनवडी अशी अनेक कंपनी आज यांनी आश्वासन करायचं आहे, त्यांनी सुद्धा पुढाकार घेतला, म्हणून त्यांचे सुद्धा मी अंतःकरणापासून आभार मानतो.
हाय गाईज, गोविंदबाबा महाराज यांच्या दिंडीला आलेलो आहे आम्ही प्रस्थान सोहळ्याला. बेंडेगाव दिंडी प्रस्थान होत आहे. बाप्पाच्या पाया पडायचं. पाया पडलं का?
तर तो रथाला बैलजोडी सुद्धा ही पाहिली तर विशेष आणि भरत हरिभक्तपरायण भरत महाराज यांची बैलजोडी आज या ठिकाणी रथाला आहे.
पाया पडा. रथ आहे दिंडीचा हा.
रथही नाव आहे, बैलही चांगली आहे, म्हणून आता आपली दिंडी
थांबा थांबा, पूजा पूजा हॅलो चालू करेन त्याला. पुस्तक वाटा, पुस्तक वाटा, पुस्तक वाटा. हरिभक्त परायण शंकर बुवा, चला. शंकर बुवा आणि चांगदेव बुवा खूप आमच्या गावात त्या बिचाऱ्यांना काळजी आणि पाटलं पैसे द्यायला हे भजन म्हणायला त्या खूप आमच्या गावात मोठा मोर्चा करून ठेवायचो मी. त्या ठिकाणी तुमचं गावच्या वतीने मनापासून आभार. हौसराव लालाने यांनी पाचशे रुपये दिले, धन्यवाद. चला चला चला, झाली पूजा झाली, चला. ज्ञानोबा तुकाराम, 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 ज्ञानोबा
घोडाचं
ज्ञानोबा
विनेकरी.
काय म्हणत मला काय म्हणायचे
लय गर्दी.
हे बा गडीभर काही बी म्हणा, पुढे गेलो मग कापडा चालू करा. कारभाऱ्यांनी आपापल्या सांगितल्याप्रमाणे काम करायची बरं का. आता कारभाऱ्यांनी चला.
ते डोक्यावर ना मग द्या ठेवा.
काय आज चालायचं जरा मागत.
कमलापती माझी लंका पुराणे भाट.
मुसलमान
मागून काय होत, सगळं चालायचं आपलं. संध्याकाळी काय
इथं दिंडी थांबती आरामासाठी, चहा पाण्याला थांबती इथं. केळ आहे त्यांना खायला, केळ आहे खायला दिंडीवाल्यांना.
नवनाथ दातीर यांच्याकडून पाचशे रुपये दान आले. त्याचप्रमाणे विजय नामदेव दातीर दोनशे रुपये, त्याचप्रमाणे भारती गुरुजी यांच्याकडून पाचशे रुपये आले. भारती गुरुजींनी बी खूप मोठं योगदान रथाकरता दिले आणि परत पाचशे रुपये दिले.
केळाचं वाटप चाललंय इथं सगळ्याला, दिंडीच्या लोकांना चहा पाणी.
धन्यवाद गुरुजी. मच्छिंद्र सेना रुपयाचं दान गोविंद बाबाच्या चरणी अर्पण केले, धन्यवाद.
या फुगडी खेळणार आहे आम्ही आता. आमच्यावर धरा असा.
हा बिस्तारा बिस्तारा म्हणजे इथं ठेवा बिस्तारा, पाणी आली तर भिजल. बघा इथं जागा आहे थोडी झाडाची इथं.
तुम्हाला खेळायचं? अगं बाई,
ज्ञानदेव लबडे यांच्याकडून शंभर रुपये दान आले, धन्यवाद.
फुगडी खेळतात बायका. आमच्या गावाचा रथ बघा,
मुरलीधर साधू घोडेकर या भक्ताकडून दोनशे रुपयाचं दान या ठिकाणी आले, धन्यवाद. चला भजनी मंडळ, चला
रथ पहा आमच्या.
भजनी मंडळ पुढे या,
चला चला टाळकरी भजनी मंडळ,
फक्त डबल लाईन.
कोणी मागे जायचं नाही आता, चला
गोड आहे का माघार जायचंय?
सगळं आपण
गोड आहे का माघार जायचंय? गोड्यावाले असले तर पुढे या गोड्यावाले.
चला झेंडेकरी, वा वा
थोडे लांब इकडे. हा केदार ये
नाना. एखादी महिला वायर धरायला या. वारीत कोण कोण जाणार आहे? वायर धरायची, वायर वायर धरायला या, वायर. की सवाई वाळके यांच्याकडून शंभर रुपयाचा दान आले, धन्यवाद. बबन दादा इकडे या, बबन लांडे, बबन लांडे इकडे या.
हा या.